गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी रेल्वेनं महत्त्वाचा निर्णय घेतलाय. फेरीवाल्यांनाच व्यवसायाची परवानगी द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. भारतीय शेतकरी चीनवर अवलंबून आहेत. मनोरुग्ण महिलांना ब्युटी पार्लरचे धडे दिले आहेत. पोप फ्रान्सिस यांना रुग्णालयातनं डिस्चार्ज मिळालाय. शकीबची आपल्या मंडळावर नाराजी आहे, तर कंगनाचा नकार मिळताच महेश भट संतापले आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज चोवीस मार्च, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात देशातलं number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे रेल्वे प्रशासनाच्या निर्णयाची. उपनगरी रेल्वे स्थानकांवरल्या प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेता रेल्वे प्रशासनानं एलिव्हेटेड डेक उभारण्याचा निर्णय घेतलाय. सध्या अंधेरी, घाटकोपर, बोरिवली, गोरेगाव, कांदिवली आणि खार रोड स्थानकांवर हे डेक कार्यान्वित करण्यात आलेले आहेत. आता मध्य आणि पश्चिम रेल्वे मार्गावरल्या आणखी सतरा स्थानकांवर हे डेक उभारण्यात येणार आहेत. हे काम दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीस दरम्यान पूर्ण होणार आहे. रेल्वे स्थानकांच्या सुविधांमध्ये वाढ करण्यासाठी केंद्र सरकारनं अमृत भारत स्थानक योजना राबवली आहे. या योजनेअंतर्गत मुंबईतील वीस स्थानकांवर पाचशे चौपन्न कोटी रुपये खर्च करून विविध सुविधा केल्या जात आहेत. तसंच मुंबई रेल्वे विकास महामंडळाच्या M U T P three A प्रकल्पाअंतर्गत नऊशे सत्तेचाळीस कोटी रुपयांची कामं हाती घेण्यात आलेली आहेत. त्या अंतर्गत एलिव्हेटेड डेक, सरकते जिने, लिफ्ट आणि नवे पूल उभारण्याचा समावेश आहे. मुंबईतली बहुतांश रेल्वे स्थानकं पंच्याहत्तर ते ऐंशी वर्षांहून अधिक जुनी आहेत. वाढत्या प्रवासी संख्येनुसार रेल्वे स्थानकांवर सुधारणा करणं आवश्यक आहे. तरी जागेच्या अभावामुळे नव्या सुविधा उभारताना अडचणी येत आहेत. यावर उपाय म्हणून एलिव्हेटेड डेक हा सर्वोत्तम पर्याय मानला जातोय. त्यामुळे स्थानकांवर प्रवाशांसाठी अतिरिक्त मोकळी जागा उपलब्ध होणार आहे. गर्दीच्या वेळी स्थानकात सहज हालचाल करणं सोपं होणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे फेरीवाल्यांची. उच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयानुसार व्यवसाय फेरीवाल्यांकडे डोमेसाईल दाखला असणं बंधनकारक आहे. फेरीवाल्यांना व्यवसाय करण्यासाठी परवाना देताना न्यायालयाच्या या आदेशांचं काटेकोर पालन व्हावं अशी मागणी शिवसेनेचे भाईंदर पश्चिम नेते जितेंद्र पाठक यांनी महापालिका आयुक्तांकडे केली आहे. मीरा भाईंदर महापालिकेकडनं फेरीवाला धोरण निश्चित केलं जाणार आहे. फेरीवाला समितीची स्थापना करण्यासाठी निवडणुकाही लवकरच पार पडणार आहेत. त्यानंतर फेरीवाल्यांना मीरा भाईंदर शहरात व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून व्यवसाय परवाना दिला जाणार आहे. या पार्श्वभूमीवर उच्च न्यायालयानं नुकत्याच दिलेल्या आदेशांचं पालन व्हावं अशी अपेक्षा पाठक यांनी व्यक्त केली आहे.
मीरा भाईंदर शहरात बेसुमार फेरीवाले वाढतायत. या फेरीवाल्यांना परवाना देण्याआधी त्यांच्याकडे डोमेसाईल दाखला आहे की नाही याची खातर जमा करण्यात यावी. ज्यांच्याकडे असे दाखले नसतील त्यांना व्यवसाय करण्यास मनाई करण्यात यावी. दिवसेंदिवस फेरीवाल्यांची संख्या आणि मुजोरी वाढतीये, त्याला आवर घालण्यासाठी ही कारवाई होणं आवश्यक आहे. या व्यतिरिक्त फेरीवाल्यांना परवाना देताना भूमिपुत्रांचा प्रथम विचार करावा, अशी मागणी पाठक यांनी आयुक्त राधा विनोद शर्मा यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे भारतीय शेतकऱ्यांची. चालू आर्थिक वर्षात फेब्रुवारीपर्यंत भारतानं चीनकडनं आठ पूर्णांक सत्तेचाळीस लाख टन डाय अमोनियम फॉस्फेट खत आयात केलाय. ही माहिती सरकारी आकडेवारीतून मिळाली आहे. या कालावधीत भारताची एकूण डीएपी आयात ही चौवेचाळीस पूर्णांक एकोणवीस लाख टन होती. यामध्ये चीनचा वाटा हा एकोणवीस पूर्णांक सतरा टक्के आहे. गेल्या आर्थिक वर्षात भारताच्या एकूण पंचावन्न पूर्णांक सदुसष्ट लाख टन डीएपी आयातीत चीनचा वाटा बावीस पूर्णांक अठ्ठावीस लाख टन होता. युरियानंतर डीएपी हे भारतात दुसऱ्या क्रमांकाचं सर्वाधिक वापरलं जाणारं खत आहे. आपला देश रशिया, सौदी अरेबिया, मोरोक्को आणि जॉर्डन इथून सुद्धा डीएपी आयात करतो. हे तयार खतांच्या स्वरूपात आणि रॉक फॉस्फेट तसंच इंटरमिडिएट रसायनांच्या कच्च्या मालाच्या स्वरूपात आयात केलं जातं. चालू रब्बी हंगामासाठी डीएपी खतांची देशांतर्गत उपलब्धता अंदाजे बावन्न लाख टनांच्या गरजेपेक्षा जास्त आहे. यापैकी अठ्ठेचाळीस लाख टन डीएपी आधीच विकलं गेलंय. अकरा मार्चपर्यंत भारतात नऊ पूर्णांक त्रेचाळीस लाख टन डीएपीचा साठा होता. चीनमधनं होणाऱ्या स्वस्त आयातीपासनं देशांतर्गत कंपन्यांना संरक्षण देण्यासाठी भारतानं या महिन्यात शेजारल्या देशातल्या चार उत्पादनांवर अँटी डम्पिंग शुल्क लादलंय, ज्यामध्ये व्हॅक्यूम फ्लास्क आणि ॲल्युमिनियम फॉइलचा समावेश आहे. ही उत्पादनं चीनमधनं भारतात सामान्य किमतीपेक्षा कमी किमतीत निर्यात केली जात असल्यामुळे हे शुल्क लादण्यात आलेलं आहे. या उत्पादनांमध्ये soft ferrite core, vacuum insulated flask, aluminium foil आणि ट्रायक्लोरो आयसोसायन्युरिक ॲसिड यांचा समावेश आहे. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात एका उल्लेखनीय उपक्रमाची. मळके कपडे आणि विस्कटलेले केस, काहीशा अशाच अवस्थेत मनोरुग्णालयातल्या उपचारांसाठी दाखल झालेल्या तीस तरुणी आता स्वतःच्या पायावर उभ्या राहण्याचा प्रयत्न करतायत. रुग्णालयाच्या मदतीनं त्यांनी ब्युटी पार्लरचे धडे घेतले आहेत. या धड्यांच्या आधारे त्या समाजाच्या मुख्य प्रवाहात येणार आहेत. रुग्णालयात उपचार घेत असताना त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहता यावं यासाठी व्यावसायिक प्रशिक्षण दिलं जात होतं. सध्या या महिला रुग्णांसाठी रुग्णालय प्रशासन आणि रोटरी क्लब ऑफ मुंबई, कलाकार आणि नॅक फाउंडेशन यांच्या सहकार्यानं ऑगस्टपासनं रुग्णालयात ब्युटी पार्लरचं प्रशिक्षण घेत होत्या. चार टप्प्यात हे प्रशिक्षण पूर्ण होणारे तीस महिलांनी प्रशिक्षणाचे तीन टप्पे पारही केले आहेत.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे कॅथलिक चर्चचे प्रमुख पोप फ्रान्सिस यांच्याबद्दल. कॅथलिक चर्चचे प्रमुख पोप फ्रान्सिस गेल्या काही काळापासनं त्यांच्या खराब प्रकृतीमुळे चर्चेत आहेत, पण ते आता ठीक आहेत. न्यूमोनियातून बरे झाल्यानंतर त्यांना रुग्णालयातनं डिस्चार्ज देण्यात आलेला आहे. त्यानंतर ते व्हॅटिकनमधील त्यांच्या निवासस्थानी पोहोचले. रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर पोप फ्रान्सिस रविवारी पाच आठवड्यांनंतर पहिल्यांदाच सार्वजनिक ठिकाणी दिसले. रुग्णालयाच्या बाल्कनीतून त्यांनी लोकांना आशीर्वाद दिला. यावेळी पोप यांची एक झलक पाहण्यासाठी शेकडो लोक तिथे उपस्थित होती. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. गोलंदाजीची शैली संशयास्पद ठरल्यामुळे चॅम्पियन्स करंडक स्पर्धेतनं एक दिवसीय क्रिकेटला अलविदा करण्याचा शकीब अल हसनचा प्रयत्न हुकलाय. आता त्यानं आपल्या क्रिकेट मंडळावर टीका केली आहे. मला आता काहीही तक्रार करायची नाही, परंतु माझ्याशी मंडळाकडनं योग्य पद्धतीनं संवाद साधून त्यांचा विचार स्पष्ट केला असता तर मला आनंद झाला असता, असं शकीबनं म्हटलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री कंगना राणावतची. अभिनेत्री कंगना राणावत पुन्हा एकदा तिच्या कारकिर्दीत झालेल्या वादांमुळे चर्चेत आली आहे. या वादांमध्ये सगळ्यात जास्त गाजलेला वाद म्हणजे महेश भट यांच्यासोबतचा. महेश भट यांनी कंगनावर चप्पल फेकल्याचा दावा कंगनानं एका मुलाखतीत केला होता. तिच्या या वक्तव्यामुळे बॉलिवूडमध्ये पुन्हा खळबळ माजली आहे. कंगनाच्या म्हणण्यानुसार वो लम्हे या चित्रपटाच्या प्रीमियर दरम्यान महेश भट यांनी तिला धोखा चित्रपटाची ऑफर दिली होती, मात्र कंगनानं तो चित्रपट नाकारला होता. त्यामुळे भट संतापले आणि तिच्यावर चप्पल फेकली होती. या घटनेनंतर कंगनाला तिच्या चित्रपटाच्या प्रीमियरला येण्यास मज्जाव करण्यात आला होता. महेश भट आणि कंगनाचा हा वाद आजही कायम असून यावर दोघांच्याही प्रतिक्रिया वेगवेगळ्या आहेत. हे होतं देशातलं number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.